ही गोष्ट आहे ती आमच्याच कुलदीपची. भक्त म्हणजे खराखुरा, पण दारिद्र्यानं एवढा पिळला होता की दोन वेळचं भाकरसुद्धा ओंजळीतलं पाणी पुरेल अशी स्थिती. होता तो गणेशोत्सव. आसपासच्या सर्व घरातून भजनं, आरत्या आणि फटाक्यांचा आवाज. पण कुलदीपच्या झोपडीत मात्र एक कोवळ्या मुलाचं रडणं ऐकू येत होतं. त्याचा आठ वर्षांचा छकुला राहुल, तो हट्ट धरून म्हणत होता, बाबा, आपल्याकडे का बाप्पा येत नाहीत? सगळ्याच्या घरी बाप्पा आहेत, मला पण बाप्पा हवा आहे. कुलदीपनं समजावण्याचा प्रयत्न केला, बाबा, आत्ताच नाही, पुढच्या वर्षी. पण मुलाच्या डोळ्यातलं पाणी पाहून त्याचं हृदयच कालवले. त्याला काहीच सुचेना. मग काय केलं असेल त्या भक्तानं? तो धावत धावत गेला स्वामी समर्थांच्या मंदिरात. तिथे शांतता होती. तो स्वामींच्या पादुकांसमोर आडवा झाला आणि मनाची सगळी गुदमरून आलेली व्यथा स्वामींना सांगितली. हे सद्गुरू समर्थ, आता माझा प्रश्न सोडवा. या माझ्या लेकराला काय उत्तर द्यावं? माझ्या हातात एक पैसा नाही. मला एक युक्ती सांगा, हे आपले चरणापाशी. आणि मग अगदी जणू कुठून तरी एक आवाज आला. त्याच्या मनातल्या मनात शब्द उमटले स्पष्ट, जा, मुलाला घेऊन जा नदीकाठी. तिथल्या चिकण मातीचा एक गणपती बनवा, तोच तुमचा विघ्नहर्ता. कुलदीपचा जीव थरारून गेला. ही स्वामींचीच आज्ञा. तो लगेच घरी आला आणि राहुलचा हात धरून नदीकाठी नेलं. दोघांनी मिळून चिकण मातीचा एक सुंदर छोटासा गणपती बनवला. राहुलचं तर हसू परतलं होतं. त्यानं वेलीची फुलं आणि आकाशाचं फूल गोळा करून बाप्पांचा शृंगार केलं. कुलदीपनं एक तांदुळाचा दिवा लावला आणि भक्तिभावानं आरती गायली. त्या छोट्याशा झोपडीत कधी न ऐकलेला आनंद पसरला होता. पण गोष्ट इथं संपली नाही. दुसऱ्या दिवशी पहाटेच्या वेळी उठून पाहतो तर अरेच्चा, तो चिकण मातीचा गणपती तसाच नाही, तो तर खऱ्या सोन्याचा झालाय. अगदी झोपडीचा सगळा कोपरा प्रकाशून निघालाय. काय तो अद्भुत चमत्कार! गावभर गजबज झाली. सगळेजण ते पाहण्यासाठी जमले. कुलदीपनं सर्वांना सगळी हकीकत सांगितली. लोकांनी स्वामींची जय जयकार सुरू केली. तात्पर्य हेच की भावनेची आणि निष्ठेची किंमत कोट्यावधींहून जास्त आहे. श्री स्वामी समर्थ आपल्या भक्ताची नेहमी युक्तीने सोडवणूक करतात. पैशाने नव्हे, मनाने केलेली भक्तीच खरी भक्ती असते. जो सद्गुरूंवर श्रद्धा ठेवतो त्याला कधीही दुःख भोगावं लागत नाही. हेच स्वामींचं वचन आहे. जय जय रघुवीर समर्थ.